नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया त्या ठळक घडामोडी.
ब्राह्मणगाव येथे आरोग्य शिबिर संपन्न. परभणी जिल्ह्यातील ब्राह्मणगाव येथील श्री अंबिका माता मंदिर येथे दीपस्तंभ प्रतिष्ठानच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मोतीबिंदू, मुतखडा, मणक्यावरील आजार, कान नाक घसा हाडाचे फ्रॅक्चर, हृदयरोग, कॅन्सर, किडनी, डोळे तपासणी, अन्नप्रक्रिया, अपेंडिक्स आदीसह विविध आजारावर तपासणी करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, भाजपा नेत्या प्रेरणा ताई वरपुडकर, डॉक्टर केदार खटिंग, सरपंच दगडू आप्पा काळदाते, तरोडा सरपंच मुरलीधर शेळके, डॉक्टर दैवत लाटे, सुंदर महाजन, ब्राह्मणगावकर आरोग्य विभागातील कर्मचारी तसेच या शिबिराचे आयोजक दिलीप काळदातेसह ब्राह्मण गावातील नागरिक मोठ्या संख्येने या आरोग्य शिबिरात सहभागी झाले होते. चला या बाईट घ्या.
सरांचा सन्मान करत आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी. धन्यवाद. यानंतर दैवतजी लाटे सरांचा भरत जाधव.
हा चला.
इथं दिसतंय. आज आरोग्य शिबिराच्या माध्यमातून मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो दिलीपराव, की हे आरोग्य शिबिर सातत्याने घेतलं पाहिजे. आता तुम्हाला माहित आहे की आता सध्या वातावरण कशाचं चालू आहे, त्याच्यामुळे या माध्यमात न जाता दर सहा महिन्याने किंवा दर एका वर्षांनी सातत्याने आरोग्य शिबिर आपण घेतलं पाहिजे. मागच्या काळामध्ये आपण परभणीमध्ये एक मोठं आरोग्य शिबिर घेतलं होतं आणि आज योगायोगाने आपल्या राज्याच्या मंत्री मेघनाताई आपल्या सोबत आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपण जर बघितलं तर आरोग्य आरोग्याच्या बाबतीमध्ये ज्या ज्या समस्या आपल्याला इथं उद्भवतात, पालकमंत्रीच्या सहाय्याने आपण हे सगळं गावात सुद्धा हे करू शकतो. त्याच्यामुळं आरोग्य शिबिर असतील, वृक्षारोपण असेल, ग्रामपंचायतची इमारत असेल, हे असे वेगवेगळे विविध उपक्रम आपण हातात घेतले, त्याबद्दल मी गावकऱ्यांचं इथं शुभेच्छा देतो. मी जास्त वेळ काय घेणार नाही, कार्यक्रमाला फार उशीर झाला आहे आणि मी या सगळ्या आयोजकांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. उपक्रम इथं दिसतंय. आज आरोग्य शिबिराच्या माध्यमातून मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो दिलीपराव, की हे आरोग्य शिबिर सातत्याने घेतलं पाहिजे. आता तुम्हाला माहित आहे की आता सध्या वातावरण कशाचं चालू आहे, त्याच्यामुळे या माध्यमात न जाता दर सहा महिन्याने किंवा दर एका वर्षांनी सातत्याने आरोग्य शिबिर आपण घेतलं पाहिजे. मागच्या काळामध्ये आपण परभणीमध्ये एक मोठं आरोग्य शिबिर घेतलं होतं आणि आज योगायोगाने आपल्या राज्याच्या मंत्री मेघनाताई आपल्या सोबत आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपण जर बघितलं तर आरोग्य आरोग्याच्या बाबतीमध्ये ज्या ज्या समस्या आपल्याला इथं उद्भवतात, पालकमंत्रीच्या सहाय्याने आपण हे सगळं गावात सुद्धा हे करू शकतो. त्याच्यामुळं आरोग्य शिबिर असतील, वृक्षारोपण असेल, ग्रामपंचायतची इमारत असेल, हे असे वेगवेगळे विविध उपक्रम आपण हातात घेतले, त्याबद्दल मी गावकऱ्यांचं इथं शुभेच्छा देतो. मी जास्त वेळ काय घेणार नाही, कार्यक्रमाला फार उशीर झाला आहे आणि मी या सगळ्या आयोजकांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भारतीय जनता पार्टीचे आमचे जिल्ह्याचे सचिव आदरणीय दिलीपरावजी काळदाते यांनी महाआरोग्य शिबिराचा कार्यक्रम ब्राह्मणगाव या गावामध्ये आयोजित केला होता. या कार्यक्रमाला मी असेल, महानगराचे अध्यक्ष असतील, प्रेरणाताई असतील आणि आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित राहिलो. स्वतः पालकमंत्री महोदयांनी सुद्धा मोबाईलद्वारे शुभेच्छा दिलेल्या आहेत. एक अतिशय चांगलं काम आमच्या दिलीपराव काळदाते यांचं या सर्कलमध्ये, या तालुक्यामध्ये आहे आणि महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून ब्राह्मणगावामध्ये सर्वसामान्य जनतेला ज्या काही सुविधा आरोग्याच्या पाहिजे त्या सुविधा देण्याचं काम नक्कीच दिलीपराव काळदाते यांच्या माध्यमातून आम्ही करू. या इथं आता सर सरपंच, आजी माजी सर्वच उपस्थित आहेत. आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष सर्वजण या का कार्यक्रमाला उपस्थित आहेत. अतिशय चांगला कार्यक्रम झालेला आहे आणि आरोग्यसुद्धा आम्ही सुद्धा आमचं आरोग्य चेक करून घेतलं आहे. तसं आमचं आरोग्य चांगलं आहे. आम्हाला बघून आमच्या विरोधकाचं बी पी वाढत असतो, तिथं आमचा काय बी पी कधी वाढणार नाही, कधी वाढणार बी नाही. एक चांगलं काम आमचे दिलीपराव काळदाते आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, आरोग्य सुविधाच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये आदरणीय आरोग्य राज्यमंत्री माननीय नामदार मेघना दिदी बोर्डीकर साकोरे यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये काम सुरू आहे आणि चांगलं काम सुरू आहे. धन्यवाद.
जिल भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सचिव दिलीपजी काळदाते यांनी खऱ्या अर्थाने मानवसेवा हीच ईश्वर सेवा हे ह्या उद्देश समोर घेऊन आज या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं. तर मी संपूर्ण खरं तर गावच्या सर्व महिलांच्या वतीनं त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते, कारण का आरोग्य शिबिराची जास्तीत जास्त हा फायदा हा महिलांना होतो, कारण महिला आपल्या आरोग्याकडं तेवढंसं लक्ष देत नाहीत आणि आज या सर्व महिलांसाठी हा आरोग्य शिबिर खूप उपयोगी ठरणार आहे. त्याच्यामध्ये सर्व रोग निदान शिबिर या ठिकाणी त्यांनी ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मेजर कॅटरॅक्टची जी ऑपरेशन्स आहेत, डोळ्याची जी ऑपरेशन्स आहेत ते या ठिकाणी करून आण आणण्यासाठी हे पुढाकार दिलीप भाऊने घेतला, त्याबद्दल मी त्यांचे पुनश्च एकदा आभार व्यक्त करते. थांबते. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.